नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर भगवान आवताडे, राहणार देगाव. सर्वप्रथम सर्व तमाम सोलापूरवासियांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज महात्मा गांधी यांना विनम्र अभिवादन करतो यांची जयंती असल्यामुळे. दिनांक 8/9/2025 रोजी 8 मान्य शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या कार्यालयात सायंकाळी 6 वाजता मी माझ्या कामानिमित्त गेलो असता माजी BJP जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांनी मला, तुझा काय संबंध, तू इथे कशाला आला, तुला बिल्डिंगवरून फेकून तुझा जीव मारून दे, जीवित ठार मारीन तुला, अशी मला धमकी दिली. मी त्यांना हे करणार म्हणल्यावर त्यांनी खाली गेले. खाली जाऊन त्यांनी ड्रायव्हरला आणलं. ड्रायव्हरला आणून मला कार्यालयातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. हे सर्व सचिन जगताप हे आपल्या अँटी चेंबरमधून ऐकत होते. सचिन जगताप हे अँटी चेंबरमध्ये बसले होते. नंतर मी 112ला कॉल केला की सदर इसम हा मला जीवे ठार मारण्याची धमकी देत आहे. सदर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला मदत काय पाहिजे का? मी त्यांना सांगितलं की सदर इसम श्रीकांत देशमुख हा इथून निघून गेलेले आहेत. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही रीतसर सदर बाजार पोलीस स्टेशनला जावा, तक्रार करा. मी त्यानंतर रीतसर तक्रार घेऊन सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गेलो. तेथे तासभर थांबलो. त्यानंतर मी तेथील PI साहेब बंडकर साहेबांना भेटलो. त्यांना मी माझी लेखी तक्रार दिली. त्यांनी मला सही पोच म्हणून सही दिली आणि माझी तक्रार दाखल करा असं मी त्यांना सांगितलं. तरी देखील आज तागायत मान्य श्रीकांत देशमुख, माजी BJP जिल्हाध्यक्ष, यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. उद्या आपल्या सोलापूरमध्ये नेपाळ करायचं आहे का? सोलापूरमध्ये देशमुख कुटुंबाची, देशमुखांची जशी हत्या झाली तशी माझी हत्या करायची आहे का श्रीकांत देशमुख यांना? माझी हत्या झाल्यास श्रीकांत देशमुख व जे प्रशासकीय अधिकारी असतील यांना जबाबदार धरण्यात यावं व मला व माझ्या कुटुंबाला न्याय देण्यात यावा.